महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
शालार्थ आयडी देऊन शासकीय तिजोरीत बोगस शिक्षकांना दरमहा 50,000 रुपये वेतन. जिल्ह्यात शेकडो बोगस शिक्षक भरती झाल्याची शक्यता. शासकीय तिजोरीवर बोगस शिक्षकांचा डल्ला. लेखाधिकारी व अधीक्षकांवर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जळगाव जिल्ह्यातील 10 शिक्षण संस्थांमध्ये बोगस शिक्षक भरतीचा धक्कादायक प्रकार समोर आला. जळगाव जिल्ह्यातील 10 शिक्षण संस्थांमध्ये शिक्षकांची बोगस भरती करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. 49 शिक्षकांना शालार्थ आयडी देऊन दरमहा 50,000 रुपये वेतन शासन तिजोरीतून देण्यात आले. या घोटाळ्याचा पर्दाफाश झाल्यानंतर या प्रकरणी 1.5 लाख रुपये वेतन असलेल्या नाशिक शिक्षण उपसंचालक कार्यालयातील लेखाधिकारी उदय पंचभाई व जळगाव माध्यमिक वेतन पथकाचे अधीक्षक राजमोहन शर्मा यांच्यावर गुरुवारी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रामकृष्ण अभिमान पाटील यांनी या बोगस शिक्षकांच्या बाबतीत तक्रार केली होती. त्यानंतर शिक्षण आयुक्तांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले होते. चौकशीनंतर तक्रारीत दिलेल्या माहितीला सत्यता आढळली आणि गुन्हा दाखल करण्यात आला. पदाधिकारी, मुख्याध्यापक यांच्यासोबत संगनमत करून ही फसवणूक करण्यात आल्याचे प्राथमिक तक्रारीत म्हटले आहे. लेखाधिकारी उदय पंचभाई व राजमोहन शर्मा या दोघांनी पदाधिकारी आणि मुख्याध्यापक यांच्यासोबत संगनमत करून शिक्षकांची बोगस भरती केली आणि त्यांच्या नावावर शासनाकडून वेतन मंजूर करून घेतले, असे प्राथमिक तक्रारीत म्हटले आहे. या प्रकारावरून शिक्षण क्षेत्रातील एक मोठी फसवणूक समोर आली आहे. या घोटाळ्यामुळे शिक्षण क्षेत्रातील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या प्रकरणात दोषींवर कडक कारवाई होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात अशी फसवणूक होणे हा अत्यंत गंभीर प्रकार असून यामुळे शिक्षण व्यवस्थेतील असंख्य समस्या उघडकीस आल्या आहेत. हे प्रकरण शिक्षण क्षेत्रातील जबाबदार लोकांसाठी एक इशारा ठरू शकते, ज्यामुळे भविष्यात अशा प्रकारच्या घटनांवर कडक नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.